श्रीराम समर्थ. संत म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत देखील समर्थपणे मार्गदर्शन करणारी व्यक्ती, प्रबोधनकार. संत म्हणजे सत्याच्या मार्गावरून चालून विवेकसंपन्न आणि आशावादी असणारी व्यक्ती. समाजामध्ये आशावादाची पेरणी जे करतात ते संत असतात. आणि ह्याचं आपल्याला जर बघायचं असेल तर संत नामदेवरायांचं चरित्र आपण जर सातत्याने पाहिलं तर हे आपल्या दृष्टीस पथास येतं. ज्यांना भक्त शिरोमणी असं म्हणतात असे हे संत नामदेव महाराज यांची आज 655वावी जयंती आहे आणि त्यामुळेच आपण त्यांचं थोडंसं हे कार्य बघणार आहोत. स्वाभिमान, संस्कृती आणि सुजाणता यातील कसोटी पाहणाऱ्या काळामध्येच संत नामदेवराय जन्माला आले. संत एकनाथांच्या सांगण्यानुसार संत नामदेवांच्या एकनिष्ठ विठ्ठल भक्तीचं रहस्य त्यांच्या पूर्वजन्मात लपलेलं दिसतं. कारण नृसिंह अवतारामध्ये ते प्रल्हाद होते, रामावतारामध्ये अंगद होते, द्वापार युगामध्ये कृष्ण अवतारामध्ये उद्धव होते. असं त्यांनी तिन्ही रूपामध्ये ईश्वराची सेवा केली आणि कलियुगात मात्र विठ्ठल भक्तीत मग्न असलेल्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. हे कुटुंब म्हणजे इतकं पवित्र असं होतं की प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करावा आणि भगवंताची भक्ती करावी. म्हणजे कर्मात, उपजीविकेच्या व्यवसायात त्याच्यात आपण बघायचं आहे भगवंत, हा दृष्टिकोन असणारे हे कुटुंब होतं. म्हणूनच पंढरीमध्ये ते रमले. पंढरीचा वास चंद्रभागी स्नान आणिक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागी स्नान. सतत मला हे जन्मोजन्मी मिळावं, ह्याच्याशिवाय मागणं भगवंता तुझ्याजवळ काही नाही, असं आपल्याला ते मागताना दिसतात. असे हे संत नामदेव महाराज एका अभंगामध्ये आपल्या जन्मपत्रिकात जणू काही ते लिहित आहेत. त्याच्यामध्ये ते म्हणतायत की शुक्ल एकादशी कार्तिकी रविवार, प्रभव संवत्सर शालिवाहन शके, प्रसवली माता मजमळ मूत्री, तेव्हा जिव्हेवरी लिहिले देवे, शतकोटी अभंग करील प्रतिज्ञा, नाम मंत्र खुणा वाचून पाहे, 80 वर्षे आयुष्य पत्रिका प्रमाण, नाम संकीर्तन नामया वृद्धी.
ही जन्मपत्रिकाच त्यांनी आपली ह्या अभंगामध्ये दिलेली दिसते की नामदेव महाराज शतकोटी अभंग करण्याची प्रतिज्ञा करतील असं भगवंतांनी ते जन्मल्याबरोबरच त्यांच्या जिव्हेवर लिहिलं. आणि ह्या पत्रिकेप्रमाणे खरंच संत नामदेवांचा अवतार हा नामाकरताच झाला आहे हे आपल्याला स्पष्ट होतं. नाम हाच ज्यांचा देव ते नामदेव कलियुगात नामसंकीर्तनासाठी अवतरलेले आपल्याला दिसतात. म्हणून नामदेवाची अमृततुल्य वाणी, श्रवणी येता लोचनी येत पाणी, स्वये येई कीर्तना कैट भारी, रंग उधळे ते कटा भारी. अहो, प्रत्यक्ष भगवंत त्यांच्या कीर्तनामध्ये झांज वाजवायला येत असे. आणि असे हे संत नामदेव महाराज आणि त्यांचे होते एक शिष्य, ते म्हणजे परिसा भागवत. परिसा भागवत हे रुक्मिणीचे खरे म्हणजे भक्त होते आणि ते भागवत कथा, रामायण कथा असं सांगत असल्यामुळेच त्यांना परिसा भागवत असं म्हणत असत. आणि जेव्हा नामदेव महाराजांनी त्यांचा हरवलेला परीस हा त्यांच्याकडे जेव्हा ओंजळभर दगड त्यांना विचारलं की बघा यातला तुमचा कुठला परीस आहे, पण प्रत्येक दगड हा नामदेव महाराजांच्या हाताने परीस झाला आणि त्यामुळेच ते त्यांचे शिष्य झाले. म्हणून परिसा म्हणे नाम्या मी तुझं देखिले, प्रत्यक्ष विठ्ठले ऐसे जाणे. तुम्हीच विठ्ठल आहात हे सत्य आहे. तुमचे नाम जपले तरीसुद्धा महापातके जातील आणि त्यामुळे मुक्ती मिळेल असे ते स्वतःला म्हणते, आपल्याला सांगतात. म्हणून नामदेवांचे गीत हे रसाळ अमृत आहे असं एका अभंगामध्ये ते आपल्याला सांगतात. कवित्वा परीस कवित्व आगळे पै, परी ते न कळे सोय नाम याची, नाम बरवे नामदेव बरवा, एकत्व बरवा परमात्मा परमात्मा. दुधावरील साय ते मी वानू पीती, तैसे गाणे गाय नामदेव नामदेव. नामा तोची कुडी केशव तोची देव, तेथील अनुभव परसा म्हणे, परसा म्हणे. संत परिसा भागवत, संत नामदेवांचे कवित्व इतरांच्या कवित्वापासून आगळे वेगळे कसे आहे आणि ते कुणाला कळणार नाही, तर कोणाला कळणार नाही? तर ते इतके सोपे आहे आणि म्हणूनच ते सर्वांना कळेल. अहो, काव्याची व्याख्या करणं अत्यंत कठीण आहे. कोणत्याही वाङ्मयातील व्याख्या समाधानकारक वाटत नाही. थोडक्यात कल्पना द्यायची म्हणजे भावना आणि लय यांनी युक्त असलेल्या या भाषेत उच्चारलेल्या मानवी मनाचे मूर्त आणि चतुर बोल म्हणजे काव्य म्हणता येईल. जे कवीला सांगायचं आहे ते त्याने स्पष्टपणे मूर्त स्वरूपात मांडले पाहिजे. काव्याची रचना मोठ्या कुशलतेने केलेली असावी, त्यात कल्पकता असावी. म्हणून तर असं म्हणतात ना की जे न देखे रवी ते देखे कवी. खरे काव्य प्रसविण्याला कवीचा आत्मा काही काळ स्वतःला विसरून ब्रह्मानंदी विलीन झाला पाहिजे. काव्य आणि संगीत या दोन कलात अधिक मैत्री आपल्याला जाणवते. आपल्याकडे संत, पंत, तंत यांचे काव्य सर्वश्रुत आहे. मराठी वाङ्मयात ज्ञानेश्वरीची योग्यता ही विशेष आहे. संतांच्या काव्यात आपल्याला सरस दृष्टांत, भाषेचे मधुर स्वरूप दिसते. नामदेवांचे सर्व कुटुंब कवी होते. त्या कुटुंबियांचे आणि संत जनाबाईंचे अभंग अत्यंत लढीवाळ आहेत. त्यात वात्सल्य रस बराच आपल्याला आढळतो. विठ्ठल भक्तीने त्याच्यामध्ये समाजामध्ये त्यांनी जागृती निर्माण केली. संत नामदेव, संत तुकाराम यांचे अभंग वारकऱ्यांच्या तोंडी आपल्याला जास्त दिसतात. संत एकनाथांची भाषा ही अधिक सुशिक्षित होती, कारण ते स्वतः पंडित होते. तर समर्थ रामदासांच्या मनाच्या श्लोकात काव्य आणि गेयता तर आहे, तरीसुद्धा सर्व संतांच्या काव्यात प्रासादिकता ही आपल्याला दिसून येते. <coughs> मोरोपंत म्हणजे मराठी साम्राज्याचे एक नमुनेदार कवी. मुक्तेश्वरांपासून मराठी भाषा काव्यांगणात पुढे सरसावली. त्यात काव्याला अनेक अलंकारांचे, वृत्तांचे साज चढवले गेले. काव्यात कोमलपणा, मधुरपणा, तेजस्वीपणा दिसून येतो. अमृतरायांची कविता चटकदार आणि मनोहर असून भाषा प्रौढ दिसते. यांचा कटाव जर एखाद्या उत्तम हरिदासाच्या तोंडून ऐकला तर श्रोते तन्मय होऊन जातात. वामन पंडितांच्या काव्यावर संस्कृतची आणि पांडित्याची छाप दिसते. वाणी जोरदार, ओजस्वी आणि प्रौढ आहे. तर मोरोपंतांच्या काव्यरचनेत शब्दगौरव, भाषेची प्रौढी, रसानुकूलता, भरपूर अलंकार, काल व्यक्तिप्रसंग, अर्थगौरव, पदलालित्य असे गुण दिसतात. त्यानंतर येतात ते तंतकवी म्हणजे शाहीर. यात राम जोशी, अनंत फंदी, होनाजी प्रभाकर पठ्ठे बापूराव असे मुख्य होत. यांच्या लावण्या देवांवर, उपदेशपर आणि आध्यात्मिक अशा थोड्या असून शृंगारपर जास्त आपल्याला दिसतात. आणि पुढे परिसा भागवत नामदेवांची स्तुती करताना म्हणतात की संत नामदेवांची अभंगवाणी म्हणजे कशी आहे, तर दुधावरची साय आहे. आता दुधावरील साय किती गोड असते याचे वर्णन मी तरी काय करू. नाम चांगले असून नामदेवसुद्धा चांगले आहेत. नामदेव महाराज अतिशय गोड गातात. केशव हाच त्यांचा देव आहे आणि देवाचा नामदेव हा प्राण आहे. नामदेवांच्या देहात केशव हा देव प्राण आहे. संत परिसा भागवत म्हणतात की मला हा येथील अनुभव आहे. म्हणून नामा आणि केशव हे एकरूप कसे आहेत ते सांगताना परिसा भागवत असं म्हणतात की गंगा तीरावर आपण कोणते तप केले की ज्या योगे आपणाला हे फळ प्राप्त झाले. नामदेवा, तू कोणता योग प्राप्त केलास की निजरूप परमात्मा तुला प्राप्त झाला. गतजन्मी दशमी, एकादशी, द्वादशीचे व्रताचरण, दिंडी, हरिजागरण केले, त्यामुळे आपणाला केशवाचे चरण प्राप्त झाले असं नामदेव महाराज सांगतात. मी जसं पाहत आहे तसे आपण स्वामी कार्यात आपले जीवन व्यतीत केले, नाना तीर्थांमध्ये स्नान केले, परंतु ना असं असताना सुद्धा केशव आणि नामदेव हे एकच आहेत असं आपल्याला दिसतं. संत नामदेवांची त्यांच्या अभंगाची स्तुती करताना संत नामदेवांचे शिष्य संत परिसा भागवत यांनी ते काय म्हणतात की योगियांचे तथा ज्ञानियांचे राजे ज्ञानेश्वर महाराज हे सुद्धा माझ्या गुरूंचं कौतुक करतात आणि ते म्हणतात की नाम्या, तुझे बोल समुद्राहूनही खोल आहेत, गूढ असून मधुर आहेत, रसाळ आहेत, ते बोलून नित्य नूतन आनंदाचा ओलावा आहे. हे नामदेवांचे बोलणे ऐकून केवळ कवित्व नसून त्याला कशाचीही उपमा देता येत नाही असा निरुपम अद्भुत रस ह्या अभंगांमध्ये आहे. अत्यंत प्रेमाने ते नामदेवांना म्हणाले की तू तर साक्षात भक्त शिरोमणीच आहेस, कारण प्रत्यक्ष विठ्ठलाचे चरण तू जोडले आहेस. तुझ्या सगळ्या वासना निवळलेल्या आहेत. विठ्ठलाच्या भक्तीचे प्रेमसुख तू सुद्धा प्रत्यक्ष उपभोगतो आहेस. प्रत्यक्ष पांडुरंगाचा तुम्हाला लहानपणापासून परिसस्पर्श झाला आहे. तर असे हे नामदेव महाराजांचे शिष्य परिसा भागवत हे नामदेवांची स्तुती करतात. नामदेवांच्या चरित्रातले आपल्याला अनेक प्रसंग माहिती आहेत आणि त्या प्रसंगातील पहिला प्रसंग म्हणजे नामदेवांच्या हातची भगवंतांनी खीर खाल्ली असा हा सगळ्यांना सर्वश्रुत असलेला हा अभंग प्रसंग. पण नामदेवांच्या घरी एकदा मेव्हणे येतात बरं का, आणि ते मेव्हणे प्रसंग येतात तो प्रसंग ते अभंगामध्ये वर्णन करतात की नामदेवांना राजाई म्हणजे त्यांची पत्नी विचारू लागते की आहो, यांच्यासाठी काहीतरी जेवायला आपल्याला करायला पाहिजे. त्यावर नामदेव महाराज तिला म्हणतात, अगं राजाई, ते सकाळीच घरातून भोजन करून माझ्या भेटीसाठी आलेले आहेत. नामदेव म्हणतात की हे भारी आहे, आज दशमी आणि दशमीला एक वेळेस जेवण करायचं असतं, पुन्हा निश्चितच आपण भोजन करू नये. उद्या तर एकादशी म्हणजे हरिदिनी, म्हणून उपवास जागरण असावे आणि 4 प्रहर कीर्तन ऐकावे आणि परवा द्वादशी, द्वादशी दिवशी उपवास सोडून भोजन करावे. हे ऐकताच पाहुणे म्हणजे मेहुणे चिंताक्रांत झाले. इकडे पोटात भूक लागली असल्यामुळे काही केल्या झोप येईना. त्यांना ती एक रात्र अगदी एका वर्षा एवढी मोठी वाटली. विनोदाची झालर असणाऱ्या ह्या अभंगात दशमी, एकादशी, द्वादशीला काय करावे ह्याचा पाठच आपल्याला नामदेव महाराज देतात. पाहुणे मेहुणे मात्र नामदेवांच्या बोलण्याने चिंताग्रस्त झाले. आज दशमी भोजन नाही, उद्या एकादशी उपवास म्हणून भोजन नाही. इकडे सकाळीच घरातून लवकर निघून आल्यामुळे भूक लागलेली आणि त्यामुळेच त्यांना अतिशय भूक लागली होती. हे ऐकून मात्र राजाई संतापली आणि म्हणते की अशा माणसाला माझ्या बापाने मला का दिलं? खाया ना जेवया लेया ना नेसाया, दैन्य भोगावया आले जन्मा. आपल्या भक्ताची पाठराखण करणाऱ्या देव स्वतः केशव शेटी बनून गोणी घेऊन आले. नामदेवांना हे कळताच ते म्हणाले, कागे धावा देव, माझा देव कष्टला, अपराध झाला तुझ पाशी. नामदेवांनी ब्राह्मणांना बोलवून ते द्रव्य वाटून टाकले. राजाईने लपवून ठेवलेल्या होनाचे कोळसे झाले. नामदेवांनी ते पाहताच त्याचे सोने झाले आणि ते ब्राह्मणांना वाटून देवाचे ऋण फेडले. असे नामदेवांचे घरची ही कथा. अशा अनेक कथा आपल्याला त्यांच्या चरित्रामध्ये दिसतात की त्यांच्या हस्तस्पर्शाने सामान्य दगड परिसस्पर्श त्यांचा परिस निर्माण झाला. त्यानंतर अनेक की त्यांच्यावर म्हणजे भगवंताची एवढी कृपा होती की आपल्याला इतरांना गुरु शोधावे लागतात, पण त्यांचा गुरु कोण हे भगवंतांनी प्रत्यक्ष त्यांना सांगितलं होतं. तू कुठे जा आणि गुरुकृपा संपादून घे, हे भगवंतांनी त्यांना सांगितलेलं होतं. आणि जेव्हा भगवंतांनी त्यांना विसोबा खेचर हे त्यांचे गुरु आहेत सांगितलं, औंढ्या नागनाथ इथे त्यांना गुरुकृपा प्राप्त झाली आहे, सगळ्यांना कथा माहिती आहे. आणि अशी ही गुरुकृपा प्राप्त झाल्यानंतर विसोबा खेचरांनी त्यांना विचारलं की आता तू कसा आहेस? तेव्हा त्यांनी सांगितलंय की मी आनंद रूप आहे. आणि भगवंताच्या कृपेने त्यांना सद्गुरूंची कृपा प्राप्त झाली आहे आणि त्यांच्या मुखातून अभंग निघालाय. सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझी मज.
म्हणजे निजवस्तू दाखवतात ते सद्गुरू असतात आणि म्हणून सद्गुरूंचे तुम्ही चरण धरा असं ते अभंगामध्ये आपल्याला सांगतात. अहो, त्यांची जी भक्ती आत्मकेंद्री होती ती भक्ती बहिर्केंद्री झाली. म्हणजे भगवंतांनी सुद्धा त्यांची तेव्हा परीक्षा घेतली की सीना नदीवरती गाकर केलेले होते आणि ते गाकर श्वान रूपामध्ये येऊन भगवंत पळवून पळवून नेत असताना नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन जातात आणि म्हणतात, भगवंता नुसते गाकर, कोरडे गाकर खाऊ नकोस बरं, पोटात दुखेल. आणि त्यावेळेला भगवंत म्हणतात की खरोखरच ह्याला जळी स्थळी पाषाणी मीच दिसतो आहे. म्हणजे ह्याची भक्ती आहे ती विशाल झालेली आहे. जी आत्मकेंद्री होती किंवा जो फक्त मूर्तीमध्ये भगवंत बघत होता तो माझा नाम्या आता खरोखरच चराचरामध्ये भगवंत बघायला लागलेला आहे. जो फक्त सगुण रूपामध्ये भगवंत बघत होता तो निर्गुण रूपामध्ये सुद्धा त्याला भगवंत दिसायला लागलेला आहे. ह्याचा आनंद भगवंताला जास्त झालेला आहे. अशा ह्या नामदेव महाराजांनी भागवत धर्माची पताका अगदी पंजाबपर्यंत पसरवली, नेली. आज सुद्धा शिखांच्या ग्रंथसाहेबा ह्या ग्रंथामध्ये नामदेवांचे जवळजवळ 60 अभंग त्यांनी उपदेश म्हणून त्याच्यामध्ये घेतलेले आपल्याला दिसतात. म्हणजेच हा भागवत धर्माचा झेंडा हा त्यांनी अगदी दूरवर नेलेला आहे, फडकवलेला आपल्याला दिसतो. 80 वर्षाचं त्यांना आयुष्य लाभलं, पण त्याच्यामध्ये नाम नाम आणि नाम हेच त्यांनी, ह्याचाच त्यांनी प्रचार केला, प्रसार केला. आणि पहिले आद्य कवी किंवा आद्य लेखक, चरित्रकार असं म्हणून सुद्धा नामदेवांचा गौरव केला जातो. कारण पहिल्यांदा संत ज्ञानेश्वरांचं चरित्र हे त्यांनी लिहिलेलं आपल्याला दिसतं. समाधीचे अभंग ज्ञानेश्वरांचे अत्यंत सुंदर असे अभंग त्यांचे आहेत. नामदेव गाथा सुद्धा खूप छान आहे. आणि ह्या नामदेव गाथाचा अभ्यास जर करायचा असेल तर पंढरपूर येथे ही परीक्षा चालते नामदेव गाथाव्रती म्हणून. अतिशय 1 वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे, पण अतिशय आपल्याला मनाला समाधानकारक असा असणारा हा अभ्यास आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी तो जरूर करावा. अशा ह्या नामदेव महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जय रामकृष्ण हरी.